अलिशान गाडीतून आलेल्या बंटी बबलीने पेट्रोल पंप कामगाराला 4500 रुपयांना गंडवले. सातपूर येथील एका पेट्रोल पंपावर अलिशान वाहनातून आलेल्या बंटी आणि बबलीने गाडीची टाकी फुल करून 4500 रुपयांनी भरलेल्या पेट्रोलचे पेमेंट फेक ॲपवरून सक्सेसफुल झाल्याचं पंपावरील कामगाराला दाखवून फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. याबाबत सविस्तर वृत्त असं की, सातपूर त्र्यंबक रोडवरील पपया नर्सिंगच्या अलीकडे असलेल्या रोहित पेट्रोलियम सर्व्हिसेस या पेट्रोल पंपावर बुधवारी दिनांक 24 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास निळ्या रंगाचे चारचाकी क्रमांक HR 98 L 5066 Mahindra XV 700 या वाहनातील चालकाने गाडीची टाकी फुल करण्यास सांगितली. पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी यांनी 4500 रुपयांचे पेट्रोल भरले. दरम्यान वाहनातून ऑनलाईन पेमेंट करत असल्याचे भासून वाहन चालकासोबत असलेल्या महिलेनं पंपाच्या स्कॅन कोड 4-5 वेळा घेऊन त्या दरम्यान फेक पेमेंट ॲपवर पेमेंट सक्सेसफुल झाल्याचं दाखवत हे वाहन पंपावरून पपया नर्सिंगच्या दिशेने निघून गेलं. दरम्यान 4500चे पेमेंट असल्याचंही त्यानं वारंवार चेक केलं, मात्र पेमेंट आलं नसल्याने त्याने पंप मालकाला त्याच्याकडे पेमेंट आल्याबाबत चौकशी केली. त्यांच्याकडेही पेमेंट आलं नव्हतं. दरम्यान त्या बंटी बबलीने 4.5 रुपयांची फसवणूक केल्याचा संशय आल्याने पंकज बैरागी यांनी पंपावरील CCTV फुटेजवरून त्या गाडीचा नंबर घेऊन सातपूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्याचवेळी गस्तीवर असलेले पोलीस पथक रोहित पेट्रोल पंपावर आले असता त्यांनी त्या वाहन क्रमांकावरून वाहन मालकाला शोध घेऊन संपर्क केला असता, मी डिझेल भरल्याचे पैसे पेड केले आहेत, चेक करा, असं उत्तर सातपूर पोलिसांच्या गस्त पथकाला दिलं. त्यानंतरही पंकज बैरागी या कामगाराने संबंधिताला अनेक वेळा फोन करून पैसे देऊन टाका, मी गरीब माणूस आहे, मला मालकाला पैसे भरून द्यावे लागतील, त्यानंतर आता पुन्हा पैसे देणार नाही, काय करायचे ते करून घ्या, असं उत्तर देऊन संबंधिताने फोन नंबर ब्लॉक केला. याविषयी सातपूर पोलीस ठाण्यात पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी यांनी अलिशान वाहनातून आलेल्या या बंटी बबलीने 4500 रुपयांचं इंधन भरून पेमेंट न करता फेक ॲपवरून फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली असून पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.